नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर नितीनची नीतू डेली व्लॉगवर. आज तुम्हाला डायरेक्ट नाश्ता दाखवते. जागा वेगळी आहे, फॅमिली मेंबर्स पण जरा वेगळे दिसत आहेत. हो, मी आलेली आहे कल्याणला. चला भेटूया.
इकडे चालू आहे गरमागरम वडापाव आणि वडापाव बनवत आहे दीर आणि भावजय मिळून. पप्पी देण्याच्या नादात वडापावची टेस्ट चेंज नको व्हायला.
पप्पीचा गोडवा त्याच्यामध्ये उतरणार आहे.
आणि इकडे चालू आहे व्हिडिओ कॉल. जी मुल आमची मुलगी येऊ शकली नाही ती फक्त व्हिडिओ कॉलवरूनच आमच्याशी संपर्क साधत आहे. आम्ही तिच्यावर खूप नाराज आहोत, कारण ती आलेली नाही आम्हाला भेटायला इकडे मुंबईला. स्वतः मस्त शेतात हिरव्या गार रानामध्ये जाऊन बसली, आमचा जीव जळवते खूप. काय बोलायचं हिला, तुम्हीच सांगा हिला मी काय बोलू, नक्की कमेंट करून सांगायचं. आणि ही कुठल्या शेतात बसली तुम्हाला जर थोडासा अंदाज येत असेल तर बघा.
शेत दाखवा.
हे बघा, हे आहे तिचं शेत. तिचं शेत दाखवते आणि आमचा जीव खूप म्हणजे खूप जळवते ही. बघा किती सुंदर शेती आहे. बापरे बाप, वा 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 वा. इकडे माझा भाऊ बनवतोय मिरचीची भजी.
खुसखुशीत.
पाहुणे आहेत ना, त्याच्यामुळे आमचा खूप
आमच्या वडिलांचा आज सेवानिवृत्तीचा प्रोग्राम आहे ना, त्यामुळे आम्ही खूप पाहुण्यांना आमंत्रित केलेलं आहे.
आज आज वडापाव काय स्पेशल असेल बरं आज घरी? चला घरच्या सुनबाईंना आणि मुलाला विचारूया काय स्पेशल आहे आज तुमच्याकडे?
सांगा वहिनी साहेब.
आज स्पेशल गोष्ट अशी सांगायची नसते, तुम्ही थोड्या वेळाने समजेलच तुम्हाला जेव्हा आम्ही नंतर व्हिडिओ दाखवू.
मग
पण आता एन्जॉय करा मस्त.
सरप्राईज आहे ते.
आम्ही वडे बनवतोय छान, मिरची भजी, कांदा भजी, आणि बाहेर इतका सुंदर पाऊस पडतोय, बघू शकता एकदम सुंदर पाऊस आहे. आणि आज गरमागरम चालू आहे आमचा नाश्ता.
वा, बघितलं आमची सुनबाई, बघितलं हे भजी.
आता कांदा कापायला घेतलाय
हा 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 हा, काय बेत आहे ना भात.
भजी. आता कांदा कापायला घेतलाय आम्ही. आता आम्ही कांदा भजी बनवणार आहेत. तुम्ही पण या, टेस्ट करून सांगा कांदा भजी कशी लागणार आहे. तर बनवा.
आणि इकडे माझा लाडू छान उठलेला आहे झोपेतून, त्याची गुड मॉर्निंग झाली आहे. बेबी हाय. आ
मला अशा हातावर कापता येत नाही हो.
लांब लांब नका कापू ना, लांब लांब करायचं.
इतकी मोठी प्लेट घ्यायला लागेल काय?
टेस्ट बघा कशी आहे. तुमच्या मेहुण्यानी बनवले आहेत भजी, मस्त ना?
लई साधा भोळा माणूस.
आमचं त्यांच्या घरासमोर.
मोकळं होतं
हा.
गेला
बाई,
अगोदर टेस्ट करा.
गरम आहे.
गरम गरम भजी बनवले सुनबाईनी. मस्त खा आणि पावसाचा आस्वाद घ्या. भजी घ्या.
हे आहे ना? बरोबर.
बरोबर.
Okay okay.
Okay Mom, तू खा भजी आणि सांग. मस्त, व्हेरी गुड. चला, आवडले आहेत मॉमला भजी. हाय बेबी, हाय कर, हाय हॅलो कर.
दादा आहे बेटा, असं करू नये दादाला.
चला डायरेक्ट आपण व्हेन्यूवरच भेटूया गाईज. तर हा आहे व्हेन्यू आणि आज काय आहे तर तुम्हाला आत गेल्यावर दिसेलच. भेटा सगळ्यात पहिले प्रमुख पाहुण्यांना. हरेश, हरेशला तुम्ही सगळेजण खूप ओळखता. आहो मागे डोकून कुणीतरी बघत होतं. माझी बहीण छोटी, माझी लाडाची लाडूबाई, माझी लेक, माझा भाऊ आणि हे सगळे फॅमिली मेंबर्स आणि फ्रेंड्स आणि फॅमिली आलेले आहेत. सगळ्यांना इन्व्हाइट केलेलं आहे. पप्पाची रिटायरमेंट पार्टी आम्ही आज दिलेली आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून रिटायरमेंट पार्टीचं आयोजन केलं होतं पप्पांसाठी. तर गावावरनं सगळे गेस्ट आले होते, फॅमिली मेंबर्स आले होते, त्याच्यानंतर पप्पांचे फ्रेंड्स आणि कलिग्स आले होते. बाकी तर तुम्हाला सगळे कोण काय आलं आहे, कसं कसं झालेलं आहे मी तुम्हाला पुढे दाखवतच राहणार आहे. तुम्ही माझे ब्लॉग मिस केले की नाही, म्हणजे खूप टायमानंतर मी तुम्हाला ब्लॉग टाकते आज, तर नक्की सांगा तुम्हाला ब्लॉग कसे वाटत आहेत आणि तुम्ही मिस करताय की नाही माझे ब्लॉग्स हे पण मला सांगा. थोडीशी कामात बिझी असल्यामुळे मला ब्लॉग शूट नाही करता येते. ॲक्च्युली शूट करून ठेवलेले आहेत पण थोडासा एडिट करायला प्रॉब्लेम होतोय, कारण की मैं गरीब हूँ. <laughs> थोडासा फोनचा इश्यू झाला आहे त्याच्यामुळे. ही बघा आमचा लाडू फक्त फिरतोय, माझी छोटी बहीण आणि आहो सगळे पाहुण्यांची विचारपूस करतायत, भाऊ आणि आहो सगळ्यांना विचारतायत. भेटूया आपण थोड्याच वेळात जेव्हा प्रोग्राम सुरू होईल. आणि चला तुम्हाला इथे माझ्या मम्मीच्या महिला मंडळाला पण भेटवते मी. मम्मी इथे बसली, ह्या सगळ्या मम्मीच्या फ्रेंड्स आहेत. मम्मी एका टायमाला महिला मंडळामध्ये होती तेव्हा सगळ्यांसोबत मिळून मम्मीने काम केलेलं आहे. आणि इथे खूप जोरात पाऊस येतोय, पावसाचा आवाज तुम्हाला येत असेल तर प्लीज थोडासा डिस्टर्बन्स समजून घ्या आणि भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात.
प्राध्यापक डॉक्टर ढोले, दीपक वानखेडे, हरीश सुतार, अर्जुन साळवे, गायिका रागिनी गोडबोले व अन्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आजची ही पार्श्वभूमी आहे. अर्थात सेवानिवृत्तीचा जो सोहळा आहे, खरातांचं एक वैशिष्ट्य म्हणजे कल्याणात नोकरीला येत असतानाही पाऊस पडला आणि सेवानिवृत्तीच्या वेळेस सुद्धा पाऊस पडतोय. कारण बिर्ला परिवाराचे प्रथमतः खरात परिवाराच्या वतीने आभार मानले पाहिजे, कारण आणि त्यांचा दोष नाही, कारण त्या दिवशी पाऊस एवढा होता की सगळ्या यंत्रणा बंद होत्या व त्या यंत्रणेत सुद्धा ते जेव्हा चार वाजता आले तर चार वाजता, कारण दहा वाजता राज्यशास्त्राच्या मुलाखती पूर्ण झालेल्या होत्या, पावणे बाराला तो रिझल्ट क्लिअर झालेला होता.
व्हिडिओ घे, व्हिडिओ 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 घे, प्रॉपर घे.
परंतु हे चार वाजता आल्यानंतर जेव्हा त्यांचा माझा संपर्क आला, कारण मुलाखतीच्या समयी असल्यामुळे त्यांनी सांगितलं सर गाड्या नव्हत्या त्यामुळे इथपर्यंत पोहोचलो. तरी त्या ठिकाणी डॉक्टर मगरे हे त्या मुलाखतीचे प्रमुख होते. तर डॉक्टर मगरे सरांना विनंती केली की सर एक कॅन्डिडेट अर्थात भीमराव खरात हे बाहेर आलेले आहेत, त्याला याच्यामुळे पावसामुळे ते पोहोचू शकलेले नाहीत, म्हणजे विषय कुठला, तर त्यांना सांगितलं राज्यशास्त्र आहे. तर ठीक आहे, अंतिम रिपोर्ट काय आपण केलेला नाही, जरी साडे अकराला फायनल केलेला असला तरी आपण रसायन केमिस्ट्रीच्या इंटरव्ह्यू झाल्यानंतर आपण त्यांच्या मुलाखती घेऊ. त्याप्रमाणे सायंकाळी प-, सव्वा पाच वाजता खरातांची मुलाखत झाली. मुलाखत झाल्यानंतर डॉक्टर मद्रे मगरेंनी त्यांना पॉझिटिव्हली रिस्पॉन्स दिला व त्या ठिकाणी एक आश्चर्याचा भाग म्हणजे ज्यांचं सिलेक्शन झालेलं होतं डॉक्टर शीला सिद्धार्थ मोरे यांचं ऑलरेडी से-, सिलेक्शन ऑलरेडी झालेलं होतं आणि क्लिअर होतं, परंतु त्यांनी त्यांचं तळ्यात मळ्यात एवढ्या करता होतं की त्या बी एन एलला नोकरी करत होत्या आणि बी एन एलला नोकरी करत असताना त्यांनी बिर्ला कॉलेज जॉईन करावं अथवा करू नये हे दुमत होतं व दोन्ही पती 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 पत्नीमध्ये तांत्रिक अडचणी तयार झाल्यात व त्यांनी स्वतः शीला मोरेने तो जॉब नाकारला आणि त्याची संधी प्राध्यापक खरातांना मिळाली व खरातांचं त्या दिवशी पंधरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला बिर्ला मॅनेजमेंटच्या वतीने त्यांचं सिलेक्शन झालं. तदनंतर आठवड्याभराच्या कालखंडानंतर चोवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी सकाळी सव्वा सात वाजता ते महाविद्यालयात राज्यशास्त्र विभागात हजर झाले. त्यासमयी डॉक्टर मुळे, डॉक्टर वैद्य ही मंडळी त्या ठिकाणी राज्यशास्त्राची होती. वैशिष्ट्य असं आणि डॉक्टर निकम, एस एस निकम जे औरंगाबाद विद्यापीठात गेले त्यांची ती जागा रिक्त झालेली होती, म्हणून ती जागा अनुसूचित जातीकरताच राखीव होती. आणि तदनंतर यांनी चोवीस नऊ अठ्ठ्याण्णव रोजी आपण हजर झालात व आजपर्यंत अर्थात एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत त्यांनी आपली सेवा पूर्ण केली. सेवा पूर्ण करत असताना ते या त्या विभागाचे प्रमुख होते. राज्यशास्त्र विभागात त्यांनी वेगळ्या पद्धतीने छाप पाडली आणि अत्यंत कार्यशील असं त्यांनी कार्य या ठिकाणी केलं. त्याबद्दल बिर्ला परिवाराच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. व या ठिकाणी त्यांचा हा आजचा हा लहानसा सोहळा त्यांच्या कुटुंबियांच्या म्हणजे मुलांच्या वतीने आजचा हा आयोजित करण्यात आलेला आहे. या सन्मान सोहळ्याकरता अर्थात अखिल भारतीय शिक्षकेतर कर्मचारी महासंघाचे सन्माननीय अध्यक्ष doctor R B Singh sir तसेच प्राचार्य उपप्राचार्य डॉक्टर हरीश दुबे हे सुद्धा या ठिकाणी काही क्षणात उपस्थित राहणार आहेतच. तत्पूर्वी आपण या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. तरी प्रथमतः खरात कुटुंबियांच्या वतीने सर्जेराव खरात यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या कौटुंबिक परिस्थितीबद्दल अथवा याच्या वातावरणाबद्दल सविस्तर असं विमोचन करावं.
तथाकथित भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आणि एकूणच शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे महात्मा ज्योतिराव फुले करणारे आहे.
क्लिअर नाही व्हिडिओ मरगुलीचाच फ्लॅट.
त्याचबरोबर गरिबी असेल, लाचारी असेल, बाबासाहेबांनी जो काय आम्हाला स्वाभिमान दिलेला आहे, त्या स्वाभिमानाचं मूर्तिमंत प्रतीक म्हणजे आमचे दादा आहे. कारण मी काय किंवा ते काय, आपल्याला गरिबी सगळ्यांनाच माहिती आहे आणि आपण सगळे गरिबातूनच बाहेर आलेलो आहोत. आता माझ्या बाबतीत सांगायचं म्हणजे की मला आठवते की माझ्या पाठीमागे तीन चार तीन चार ठिगळं असायची, हातपेन असायची, ती किती ठिकाणी रफ केलेली होती माझ्या मला आठवते. म्हणजे एवढी कालागीच्या परिस्थितीमध्ये आपण पुढे आलेलो आहोत. मी दादा संदर्भात एवढंच म्हणेल की त्यांचा मला एवढा अभिमान आहे. अभिमान याच्यासाठी आहे की ते
ॲक्च्युली इथून ना मी व्हिडिओ थोडासा फास्ट फॉरवर्ड केला, कारण की काका बोलत खूप छान होते, पण खूपच लॉंग होत चालला होता आणि अजूनही खूप व्हिडिओ बाकी आहे. पूर्ण बघताना पण मग थोडंसं बोर झालं असतं. त्यानंतर मम्मीच्या फ्रेंड आलेल्या आहेत, नंदिनी साळवे, त्या पण खूप छान बोलत होत्या पप्पांच्या कारी का कारकिर्दीबद्दल आणि सगळ्या गोष्टींबद्दल, मम्मीबद्दल खूप छान बोलत होत्या त्या. त्यानंतर मग थोड्या वेळानेच त्या बोलत असतानाच प्रमुख पाहुणे जे होते त्यांचं आगमन झालं. कॉलेजचे trustee R B Singh sir आले होते.
खरात परिवार की तरफ से आपका स्वागत है, welcome. मुलांना उच्च शिक्षित करणे, मुलं ही चांगल्या ठिकाणी कामाला लागणे सगळ्यात महत्वाचं आणि सगळ्यात चांगलं काम असं आमची भगिनींनी घडवलंय. जी कावेरी, आज आम्ही त्यांचं नाव बोलतो, कावेरीताई खूप छान संसार सांभाळला. जेव्हा कावेरीताईंनी साथ दिली तेव्हा सर असे पुढे जाऊ शकले आणि त्या एकाचे चार हात चाराचे आज नातू आहेत, एवढे सुंदर नातू ते दोन, एवढे छान तालात ताल धरला त्यांनी, एवढा सुंदर असा हा वृक्ष बोधी वृक्षासारखा बहरलेला, असाच बहरलेला वृक्ष आपला असावा. भावी आयुष्यासाठी सर तुमचं आयुष्य चांगलं असावं, आयु आरोग्य चांगलं असावं आणि जे राहिलेली स्वप्न आहे, जी वंचित बहुजन आघाडीला पुढे न्यायचं आहे, बाळासाहेबांना कुठे तळागाळामध्ये पोहोचायचं आहे, ते आता काम आपण करावं, माझी अशी नम्र विनंती. आणि ते तुम्ही छान पद्धतीतून करताही आणि गावी जाऊन एक खुशा.
थोरात साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
संपूर्ण विश्वाला मानवतावादी, समतावादी आणि विज्ञानवादी धम्म देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, तथागतांचा धम्म ज्यांनी संपूर्ण जगामध्ये येऊन त्यांचा प्रचार आणि प्रसार केला, ते चक्रवर्ती राजे सम्राट अशोक चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली ज्यांनी धम्माचं पुनरुज्जीवन करून आम्हाला हा धम्म दिला आणि आम्हाला माणूस म्हणून जगण्याची प्रेरणा दिली, ते विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी त्यांना फार सांभाळलेलं आहे असं मी म्हणेल. त्यांनी लक्ष्मीला सांभाळण्याऐवजी लक्ष्मीने भीमराव सरांना फार सांभाळलं असं म्हणायला काय हरकत नाही. त्यांनी सुद्धा अतिशय चांगली साथ दिलेली आहे. तर या कुटुंबाला मी भावी आयुष्यामध्ये, आता खरं तर रिटायरमेंटचं आयुष्य मी त्यांना सांगेल की आजपर्यंत साठ वर्षापर्यंत त्यांनी इथं आयुष्य घालवलं, तर आता मला नाही वाटत ते गावी जातील. एवढ्या ओळखी झालेल्या आहेत, एवढा गोतावळा तयार केलेला आहे इथे, त्यामुळे गावी जाऊन ते बाकीचं आयुष्य घालवतील असं वाटत नाही. त्यांना राजकारण, समाजकारण, धार्मिक अशा गोष्टीमध्ये अतिशय इंटरेस्ट आहे. त्यांनी सर्व्हिसमध्ये असताना सुद्धा या गोष्टीमध्ये भाग घेतलेला आहे. त्याच्यानंतर सुद्धा त्यांना पूर्ण वेळ मिळणार आहे, तो पूर्ण वेळ याच्यातच ते घालवतील असं मला वाटतंय. मी
एक मोठी तोफ म्हटली जाते असे प्राध्यापक ग्रीष्मा खोब्रागडे सरांच्या नंतर सन्मान झाल्यानंतर ते त्यांचा सन्मान करतील. ग्रीष्मा खोब्रागडे.
हम्म, काढतो.
पहिल्यांदा जे आले कल्याणला बाईक घेऊन माझ्या आम्ही ऑफिसजवळ इंटरव्ह्यू चालू होता आणि बोलले, जालनाहून मला फोन आला, माझ्या एक कार्यकर्त्याने फोन केला की खरात नावाचा जो कोणतं विद्यार्थी आपल्याकडे इंटरव्ह्यूसाठी नेलं, तुमच्या स्वभाव बघून मी जाऊन, कारण बिर्ला कॉलेजमध्ये माझं नावासाठी मॅनेजमेंट होती, मी चालवतो. मी जाऊन बोललो, बाबा गरीब पोरगा दिसतो, याला सिलेक्ट करून टाका. आणि त्यांचं सिलेक्शन एक शब्दावर झालं. हे जर लोक त्यांना भेटले असतील, येतो प्रसंग जीवनामध्ये चांगला होतो की वाईट पण होऊन जातो, पण सगळे प्रसंगाला तोंड देऊन त्यांनी इथपर्यंत मंजल मारली. आणि यापुढे सुद्धा ज्या ठिकाणी तुम्ही काम करणार, माझी शुभेच्छा आहे, तुम्ही तिथे कामयाब होणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.